श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. माणूस कितीही गरीब असला तरी स्वप्न बघायची काही थांबत नाहीत आणि स्वप्नसुद्धा आपली खूप मोठी असतात. परंतु अशा काही अडचणी येतात कधी कधी की ती स्वप्न आपल्याला सोडावी लागतात किंवा कधी ती वेळ पूर्ण व्हायलासुद्धा वेळ लागतो. तर अशीच आपली वर्षानुवर्ष अडकलेली काही कामे असतील किंवा कोर्ट कचेरीचे कोर्ट कचेरीचं काम असेल किंवा मुलाचं लग्न होत नाही किंवा घराचं काम अडक अड घराच्या कामामध्ये अडथळा येतो आहे, घराचं काम पूर्ण होत नाही आहे किंवा जागा घेण्याचं घेण्यासाठी सुद्धा विलंब होतो आहे किंवा मुलाचं शिक्षणसुद्धा अपू अपूर्ण राहिले ते पूर्ण व्हायलासुद्धा अडथळे येत आहेत. अशी बरीच घरातमध्ये छोटी मोठी कारणं असतात की ज्याच्यामुळे आपली काही महत्त्वाची कामं पूर्ण होत नाहीत. तर या सगळ्यांवरचा एक ला शंभर किंवा म्हणूया किंवा लाखात एक असा उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो उपाय तुम्हाला करायचा आहे मंगळवारी. फक्त मंगळवारीच तुम्ही हा उपाय करू शकता आणि या उपायासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते तुम तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढे वळूया वळूया आजच्या व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला मी सांगणार आहे हनुमानासाठी हनुमान मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला रा लागणार आहे एक तांब्याचा तांब्या. पण हा तांब्या तुम्हाला घरातला घ्यायचा नाही आहे, हा तांब्या तुम्हाला नवीनच विकत आणायचा आहे. अगोदर आणून ठेवला तरीही चालेल. तांब्याचा तांब्या घेतल्यानंतर त्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला आठ एक रुपयाची नाणी टाकायची आहेत. आठ एक रुपयाची नाणी टाकायची आहेत. ती नाणी टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये गहू टाकायचे आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या सगळ्याच्या वस्तू ज्या ज्या काही आहेत लागणाऱ्या आहेत ते तुम्हाला दाखवलेल्या आहेत, लक्षात राहाव्या म्हणून. तर तुम्ही त्या गोष्टी सगळ्या एकत्र घ्यायच्या आहेत. त्या एक तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये तुम्हाला आठ एक रुपयाची नाणी टाकायची आहेत. त्या आठ रुपयाच्या नाणी टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये गहू टाकायचे आहेत. तांब्या भरायचा आहे गव्हाने, ब थोडासा अशा काठावरती काठापर्यंत गहू घ्यायचे आहेत. गहू घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये गूळ ठेवायचा आहे, वरती ठेवायचा आहे गूळ. हा गूळ ठेवल्यानंतर तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंगळवारी मंगळवारीच हा उपाय करायचा आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे ओम हन हनुमते नमः किंवा जय श्रीराम जय श्रीराम असे जेवढा वेळ वेळ तुमच्याकडे असेल, पाच मिनटं दहा मिनटं एवढा तर वेळ नसेल किंवा असला तर तुम्ही ते करू शकता. पाच मिनटं करा किंवा दोन तीन मिनटं तरी कमीत कमी तुम्हाला जय श्रीराम किंवा ओम हन हनुमते नमः हा जप करायचा आहे. आणि तिथून येताना तुम्हाला त्या तांब्यामधील फक्त नऊ गहू नऊ गहू घ्यायचे आहेत. हातावर घ्यायचे, आपल्या उजव्या हातावर ओम हन हनुमते नम असं बोलत बोलत त्या गव्हांना तुम्ही हनुमानाच्या दोन्ही चरणावरचा जो शेंदूर असेल तो लावायचा आहे, चांगला त्याच्यावरती लावायचा आहे आणि ते गहू घेऊन घरी यायचं आहे. गहू घेऊन घरी आल्यानंतर ते गहू तुम्हाला पुडी बांधून एका कागदामध्ये पुडी बांधून त्याला जी तुमची काही इच्छा आहे ती बोलून ती इच्छा तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा बोलायची आहे. घरी आल्यानंतर त्या गव्हांच्या समोर पाया पडून ती इच्छा बोलून ते गहू तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायचे आहेत. मंदिरामध्ये ठेवल्यानंतर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, मंगळवारी आठ दिवसाने पंधरा दिवसाने, जोपर्यंत तुमचं काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गव्हाला उघडायचं आहे. आठ दिवसाने पंधरा दिवसाने त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून किंवा फक्त देवा दिवा लावून त्याच्यासमोर नतमस्तक होऊन पाया पडून आशीर्वाद घेऊन तुमची इच्छा बोलायची आहे, झालेली आहे अशा स्वरूपामध्ये बोलायची आहे आणि नंतर पुन्हा ती पुडी बंद करून ठेवायची आहे मंदिरामध्ये. जा तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर ते गहू तुम्हाला पुन्हा काम झाल्यानंतर ते गहू तुम्हाला पुन्हा मंदिरामध्ये हनुमानाच्या चरणाजवळच ती पुडी तुम्हाला सोडून यायची आहे. हा उपाय शंभर टक्के नाही हजार टक्के पूर्ण झालेला आहे आणि फायदा झालेला आहे आणि खूप लोकांना याचा फायदा झालेला आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की नक्की करून बघा, तुमची कामं नक्की होतील, कोणतंही काम अडणार नाही. कारण हनुमान हा असा देव आहे जो जागृत आहे, देवस्थान आहे. कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही हनुमानाची भक्ती करणाऱ्या कोणालाही तुम्ही जरी विचारलं तरी त्यांचे अनुभव ते सांगतील तुम्हाला की हनुमानाच्या भक्तीमुळे माझे खूप मोठे चांगलं काम झालेलं आहे किंवा कोणतंही माझं माझ्या मार्गामध्ये कोणताही अडथळा येत नाही, हे तुम्हाला कोणीही सांगू शकेल. तर नक्की हा उपाय करून बघा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच सुंदरशा उपायासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.